नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
भारत जोडो जनसंवाद संविधान बचाव यात्रेच्या माध्यमातून सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वामुळे आज चंदगड मतदारसंघात काँग्रेसची ताकद वाढली आहे. लोकसभेतही त्याचा प्रत्यय आलाय. पक्ष वाढवण्याचं काम आम्ही केलंय. हे पाहता हा मतदारसंघ काँग्रेसला मिळालाच पाहिजे. काँग्रेसचे सर्व इच्छुक एकत्र असून आमच्यापैकी कुणालाही उमेदवारी द्या, आम्ही जीवाचं रान करू आणि काँग्रेसचे उमेदवार निवडून आणू, असं मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांनी रविवारी हलकर्णी येथे आयोजित काँग्रेस कार्यकर्ता संवाद मेळाव्याप्रसंगी व्यक्त केलं. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई शिरोलीकर होते. लोकसभेनंतर लगेच आता विधानसभेची चाहूल लागली आणि अनेक गैरसमज पसरू लागले. त्यातून सर्व इच्छुकांना एकत्र करून एकमत घेण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. या माध्यमातून काँग्रेसची ताकद दिसून येते. आज कोणतीही सत्ता नसताना आमचे कार्यकर्ते आमच्या पाठीशी असतील तर अशा परिस्थितीत आम्ही त्यांना ताकद दिली पाहिजे. त्यामुळे चंदगड विधानसभेची उमेदवारी ही काँग्रेसलाच मिळाली पाहिजे. आम्ही जिथे गेलो त्या पक्षाची ताकद वाढवण्याचं काम केलं. मात्र आमच्यावर वेळोवेळी अन्याय होत असेल तर आम्ही फक्त बघत बसू का? यावेळी उमेदवारी काँग्रेसला मिळालीच पाहिजे, अन्यथा आम्हाला कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घ्यावा लागेल, असंही गोपाळराव पाटील यावेळी म्हणाले. निवडणूक जवळ आली असताना ताकाला जाऊन मी मोगा लपवणार नाही. यापूर्वी 2014, 2019च्या विधानसभेला मी उमेदवार होतो. आता सुद्धा मी इच्छुक आहे. यावेळी काँग्रेसचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांनी काँग्रेसकडून कुणालाही उमेदवारी दिली आणि आपल्यातून गोपाळराव पाटील जरी उमेदवार असले तर त्यांच्या प्रचाराला सर्वात पुढे मी असेन. पण काँग्रेसला उमेदवारी मिळाली नाही तर मात्र कार्यकर्त्यांशी चर्चा करून मी स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याचं विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी यावेळी सांगितलं. यासाठी कमिटी करून वरिष्ठांकडे आग्रह धरण्याची गरज असल्याचं देखील अप्पी पाटील यांनी सांगितलं. सतेज पाटील यांच्या नेतृत्वामुळे काँग्रेसला अच्छे दिन आले. त्यांनी चंदगड तालुका दत्तक घेतलाय, त्यामुळे आपण एकसंघ राहणं गरजेचं असल्याच्या भावना किसनराव कुराडे, जे बी पाटील, एम जे पाटील, विलास पाटील, बसवंत अडकुरकर, विष्णू गावडे, शंकर ओवळकर, मल्लिकार्जुन मुगेरी, दिग्विजय कुराडे, शिवाजी तुपारे यांनी व्यक्त केल्या. मतदारसंघासाठी वरिष्ठांकडे आग्रह धरावा आणि जो कोणी उमेदवार दिला जाईल त्याला निवडून आणण्याचा यावेळी निर्धार करण्यात आला. गेल्या विधानसभेला बंटी पाटील यांनी केलेल्या सहकार्यावर आमदार झालेले आम्हाला तर सोडून गेलेच, पण जिथं होते तिथूनही तिसऱ्या घरी पळून गेले. त्यामुळे ही गद्दारी आता गाडून टाकण्याची वेळ आल्याचं काँग्रेस जिल्हा सरचिटणीस विद्याधर गुर्बे यांनी सांगितलं. कमिटी करून वरिष्ठांकडे आग्रह धरण्याची गरज असल्याचं देखील गुर्बे यांनी नमूद केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी गोपाळराव पाटील यांच्यासाठी ही अखेरची संधी असून ही जागा काँग्रेसकडेच द्यावी असा आग्रह धरला. तर नेते मंडळींनी आपल्या अडचणी, मतभेद वरिष्ठांकडे पोहोचवावेत. आपल्याला बंटी पाटील यांचे हात बळकट करायचे आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये अशा अपेक्षा तालुकाध्यक्ष संभाजी देसाई शिरोलीकर यांनी व्यक्त केली. यावेळी गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर, बाबूराव गुर्बे, सोमनाथ आरबोळे, विक्रम चव्हाण पाटील, शंकर आंबेवाडकर, अशोक तरडेकर, एम जे पाटील, मल्लिकार्जुन आरबोळे, विलास पाटील, बसवंत अडकुरकर, गोविंद जादा पाटील, विष्णू गावडे, दिग्विजय कुराडे, संग्राम अडकुरकर, जे जी पाटील, एच के गावडे, मल्लिकार्जुन मुगेरी, शंकर ओवळकर यांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त करताना चंदगड विधानसभेची जागा काँग्रेस पक्षालाच मिळाली पाहिजे अशी भावना व्यक्त केल्या. यावेळी राजेंद्र परीट, अशोक जाधव, संजय पाटील, ॲडव्होकेट अनंत कांबळे, मल्लिकार्जुन आरबोळे, बंटी उर्फ माधव देसाई अडकुरकर, संदीप नांदवडेकर आणि चंदगड विधानसभेतील काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.